banjara समाजाच्या आरक्षणासाठी महाएल्गार मोर्चा. nandedमध्ये banjara समाजाने एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य महाएल्गार महामोर्चा काढला असून हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण मिळावे या मागणीसाठी हजारो बांधव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले आहेत. मोर्चात मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील banjara समाजानेही सहभाग घेतला आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला असून देशभरातील पंधरा कोटी banjara दिल्लीमध्ये धडकतील असा इशाराही देण्यात आला आहे.
व्हीजेएनटी मध्ये तुम्हाला स्पेशल आरक्षण असताना banjara समाज पुन्हा आरक्षणाची एसटीत का मागणी करत आहे?
कारण आता जे हैदराबाद गॅझेट लागू झालेला आहे आणि आमचा समाज हा देशामध्ये पंधरा कोटीच्या वर आहे आणि वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या रिझर्वेशनमध्ये आहे, कुठे एस सी कुठे एस टी, आणि त्यामुळे आम्हाला देशामध्ये आम्ही आमचं राहणपान एक आहे, खानपान एक आहे, आमची संस्कृती एक आहे, त्यामुळे आम्हाला सर्वांना जे आहे की एकाच याच्यामध्ये रिझर्वेशन देण्यात यावं असं आमची मागणी आहे. आणि पूर्वीसुद्धा ज्यावेळेस हैदराबाद गॅझेटच्या नुसार banjara समाज हा आदिवासीमध्येच होता, बिहार कमिटी असो, वेगवेगळ्या कमिटी आहे ज्यांनी आयोग जे आहेत, रोहिणी आयोग आहे, रेणके आयोग आहे, त्यांनी सर्वांनी जे आहे की शिफारसी केलेल्या आहेत की banjara समाजाला आदिवासीमध्ये जे आहे की टाकण्यात यावे. आणि आणि मूळ हा banjara समाज आदिवासीच होता, पण यावेळेस ज्यावेळेस
बरं, मराठा समाजाला जी आर लागू झालेला आहे, मग आता banjara समाजाला जर सरकारने जी आर लागू केला नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
हां हां
banjara समाज आक्रमकपणे रस्त्यावर उतरला.
banjara समाज आज आपण बघितलेले आहे nandedमध्ये कंप्लीट जवळपास पाच लाखाच्या वर जे आहे की लोक झालेले आहेत आणि पूर्ण nanded जाम करून टाकलेले आहेत. हे लोक कोणाच्या बोलवण्याने नाही आलेले आहेत, कुणाच्या याच्या नाही, स्वतःच्या हक्कासाठी आलेले आहेत. एक रुपया कुणाचा न घेता स्वतःची भाकरी पो भाजी घेऊन जे आहे की ते स्वतःच्या ते तांड्यातून जे आहे की निघालेले आहेत आणि कोणी पायी चालत आलेला आहे, कोणी आलेला आहे. तर आरक्षण आता घेतल्याशिवाय हा banjara समाज जो आहे की हा थांबणारा नाही. तर banjara समाज पहिल्यांदा तर मा मुंबईला एक महामोर्चा जे आहे त्यांचं आयोजन केलेलं आहे सर्व आयोजक कृती समितीने. पहिल्यांदा हा असा लढा झालेला ऐतिहासिक लढा आहे ज्याच्यामध्ये banjara समाजाचा कोणताच नेता नाही, हा सर्व समाजाचा नेता आहे. सर्व समाजच एक नेता असल्यासारखं घोषित करून हा पुढं नेता आहेत. आणि ना सध्या nandedला झालेला आहे, बाकी वेगवेगळ्या याच्यामध्ये पुसद, यवतमाळ सर्व ठिकाणी जे आहे की आता मोर्चे जे आहे की आणखी चालू होणार आहेत. आणि त्यानंतर विभागीय मेळावा सुद्धा आता औरंगाबादला आहे, त्यानंतर मुंबई आहे, त्यानंतर सर्वात मोठा जो मेळावा जो राहणार आहे पूर्ण देशातले बंजारे पंधरा करोड लोक अपेक्षा जे आहेत ते दिल्लीमध्ये धडकतील आणि banjara समाजाचा जो हक्क आहे रिझर्वेशनचा एस टीमध्ये तो हक्क अ, म- घेऊनच ते बसतील. आज आज एवढी शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रामध्ये अ, म- जेव्हा स्वातंत्र्य झाल्यापासून
दिल्लीच्या आणि मुंबईच्या मोर्चाबाबत काही नि- तारीख ठरलेली आहे का, केव्हा होणार आहे?
नाही, आणखी काही तारीख वगैरे आणखी ठरलेली नाही आहे.
पण अ, म- मोर्चे निघणार.
टेंटेटिव्ह मोर्चे निघणार आहेत.